नमस्कार मित्रांनो. एरवी भाजपाचे नेते शिवतीर्थ या राज ठाकरे यांच्या निवासस्थानी जाऊन त्यांच्याबरोबर भेट घेणं, त्यांच्याबरोबर स्नेहभोजनाचा आस्वाद घेणं, त्यांच्या घरी पूजेला किंवा गणपती दर्शनाला वगैरे जाणं, अशा गोष्टींची एव्हाना सवय झाली होती. पण माजी मुख्यमंत्री आणि सध्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी उदय सामंत यांच्यासह राज ठाकरे यांची भेट घेतली. अर्थात ती भेट राजकीय कारणांसाठी नव्हती, तर बाळासाहेबांच्या आठवणीला उजाळा देण्यासाठी होती. कोणाला याच्यावर विश्वास बसणार नाही, पण सांगायचं कारण हे होतं की बाळासाहेबांच्या आठवणींना उजाळा देण्यासाठी ही भेट घेतली आणि त्याच्यामुळे त्याची चर्चा होणं स्वाभाविक आहे. आपल्यापैकी बऱ्याच जणांना असं वाटू शकतं की मनसे हा संपलेला पक्ष आहे. पावसाळ्यात जसे बेडूक लपून बसलेले असतात, ते बाहेर येतात आणि डराव डराव करतात, तसं मनसेचं अस्तित्व मुख्यतः निवडणुकांच्या पूर्वी जाणवतं राज ठाकरेंच्या सभेतून. मग ते गुढीपाडव्याची सभा असेल किंवा निवडणुकांच्या पूर्वीच्या काही सभा असतील, आणि ते मुख्यतः टेलिव्हिजनवर त्याची बातमी बनवतात. म्हणजे त्या साईजचे जे बाकीचे पक्ष आहेत त्यांच्या सभा अशा प्रकारे कव्हर केल्या जात नाहीत, कारण राज ठाकरे चांगले वक्ते असतील, कदाचित माध्यमांशी त्यांचे अधिक चांगले संबंध असतील, जे काही कारण असेल ते, पण त्या सभांना मिळणारा प्रतिसाद, त्याच्यातनं तयार होणाऱ्या हेडलाईन्स, मनसेच्या आंदोलनामुळे महाराष्ट्र काही ढवळला वगैरे जाणं, या गोष्टींचा निवडणुकांच्या निकालात फारसा परिणाम होत नाही. आणि त्याच्यामुळे मग खरंच या भेटीला काही अर्थ आहे का, काही गरज होती का, हा प्रश्न विचारला जाणं स्वाभाविक आहे. आतापर्यंत भाजप मनसेच्या नेत्यांच्या भेटी घ्यायचे, मनसेच्या लोकांकडनं तेच सांगितलं होतं की तुम्ही जर आम्हाला किरकोळीत काढत असाल की पक्षाची आता एकही जागा निवडून आलेली नाही आहे, गेल्या विधानसभेतही एकच आमदार होता, आणि या कारणासाठी जर तुम्ही आम्हाला किरकोळीत काढत असाल तर मग देवेंद्र फडणवीसांसह वेळोवेळी भाजपाचे नेते राज ठाकरेंना का भेटतात? लोकसभा निवडणुकीत शेवटी पंतप्रधान नरेंद्र मोदींनाही राज ठाकरेंना एकत्र सभेला बोलवावं लागलं होतं आणि एका प्रकारे उपमुख्यमंत्री असलेल्या, तेव्हा उपमुख्यमंत्री असलेल्या देवेंद्र फडणवीस किंवा मुख्यमंत्री असलेल्या एकनाथ शिंदे यांच्यावरचा मान राज ठाकरेंना देण्यात आला होता. ते कुठेतरी भाजपाच्या नेत्यांच्या मनात ही शंका असल्यामुळेच या गोष्टी होतात असं त्यांना म्हणायचं गोष्ट आहे. पण लक्षात घ्या, इथे राज्यातली बदलती समीकरणं देखील कारणीभूत आहेत.
विधानसभेच्या निवडणुकांपूर्वी मनसेला महायुतीत घेण्यात मुख्यतः शिवसेनेचा विरोध होता, कारण त्यांच्या मागे विचारसरणी अशी होती की जर मनसेला महायुतीत घेतलं तर एका प्रकारे राज ठाकरे त्यांच्या प्रभावी व्यक्तिमत्वामुळे फुटेज खातील आणि शिवसेनेचं स्थान कमी होईल, शिवसेनेला काही जागा या मनसेसाठी सोडून द्याव्या लागतील. तेव्हा बहुधा मुख्यमंत्री असलेल्या एकनाथ शिंदे यांच्या मनात पुन्हा एकदा मुख्यमंत्री पदासाठी दावा करणं आणि मुख्यमंत्री होणं हे त्यांच्या मनात होतं, अजूनही असेल. आणि त्याच्यासाठी कदाचित अशी जी परिस्थिती होती की लोकसभेच्या धक्क्यानंतर महायुतीला जरी बहुमत मिळालं तरी त्या बहुमतात भाजपाला 100-110 जागा मिळतील, शिवसेनेला 50-55 जागा मिळतील आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादांच्या तिला 15-20 जागा मिळतील. आणि त्याच्यामुळे मग पुन्हा एकदा मुख्यमंत्री पदी एकनाथ शिंदे यांची वर्णी लागेल. आणि त्यामुळे जर शिवसेनेला मुख्यमंत्रीपद हवं असेल तर कमीत कमी जागा इतर मित्रपक्षांना सोडायचा असा त्यांचा दृष्टिकोन असावा. लोकसभेच्या निवडणुकीतही जो काँग्रेसचं जे सगळं आंदोलन होतं आणि संविधान बचाव आणि सगळ्या ज्या झोलावाल्या स्वयंसेवी संस्थांनी आणि या लोकांनी, पुरोगाम्यांनी जे आंदोलन केलं होतं त्याचा फटका भाजपाला बसला होता. तुलनेने शिवसेनेला तेवढा फटका बसला नव्हता आणि त्यामुळे मनसेसोबत युती करायला जर विरोध कोणाचा असेल तर तो जास्ती करून शिवसेनेचा होता. अगदी काही जागा शिवसेनेला सोडायला, खास करून राज ठाकरेंचे चिरंजीव अमित ठाकरे यांच्यासाठी असेल किंवा इतर जागांसाठी सोडायलाही शिवसेनेची तयारी नव्हती. बाळा नांदगावकरांसाठी ती एक जागा, तिचा अपवाद वगळता बाकी अशा जागाही सोडल्या नव्हत्या. आणि त्याचा परिणाम असा झाला की या विधानसभा निवडणुकीत महायुतीचा जरी दणदणीत विजय झाला असला तरी जवळपास अशा 8-10 जागा होत्या की असं म्हटलं जातं की ज्या जागा मनसेच्या मुळे कदाचित त्या जागा शिवसेनेच्या पडल्या असाव्यात. तिथे जर मनसेने उमेदवार उभा केला नसता, जर मराठी मतांची विभागणी झाली नसती शिवसेना आणि मनसेमध्ये, तर जी हिरवी मतं उबाठा सेनेला पडली त्याच्या जोरावर ते निवडून आले नसते. म्हणजे या हिरव्या मतांच्या पेक्षाही मराठी मतांची ताकद मोठी झाली असती.
आणि त्यामुळे एका प्रकारे भाजपाला तर खूप चांगलं यश मिळालं, पण शिवसेनेलाही चांगलं यश मिळालं. ते आणखीन चांगलं होऊ शकलं असतं कदाचित. त्यांना 75-70चा आकडा, त्यांना 70-75चा आकडा गाठता आला असता. पण निवडणुकांनंतर पारडं फिरलं, भाजपाला मोठं यश मिळालं, भाजपा स्वबळावर सत्ता मिळवण्याच्या जवळ पोहोचला. 132 अधिक अपक्ष आणि बाकीचे राष्ट्रवादी काँग्रेसनी पाठिंबा देऊन टाकला. त्यामुळे शिवसेनेची बार्गेनिंग पॉवर खूप कमी झाली आणि त्यामुळे देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाले. आणि आता मनसेला एका प्रकारे म्हणजे मनसेचा आधार शिवसेनेला वाटायला लागला. बघा, म्हणजे निवडणुकीपूर्वी मनसे अडसर वाटत होता, मनसे हा संपलेला पक्ष वाटत होता, मनसे हा त्याच्याबरोबर जाऊन काय उपयोग नाही असं वाटत होतं. पण विधानसभेनंतर भाजपाकडे मुख्यमंत्रीपद आल्यामुळे आता जेव्हा महापालिकेच्या निवडणुका होतील तेव्हा असं चित्र असेल की महापालिकेच्या निवडणुकीत भाजपाचा पाया मजबूत आहे. कारण मुंबईमध्ये आता मराठी माणसांची संख्या शिवसेनेच्याच कृपेमुळे 20-22% वरती नाही आहे. आणि या मराठी माणसाच्या मतांसाठी शिवसेना, उबाठा सेना आणि मनसे हे तिघंजण एकमेकांविरुद्ध लढणार असतील आणि त्याच्यात उबाठा सेनेला हिरवी मतं दणकून मिळणार असतील तर पुन्हा एकदा महापालिकेच्या निवडणुकीत शिवसेनेचा तोटा होऊ शकतो. मनसेची ही वस्तुस्थिती आहे, लक्षात घ्या की मनसेकडे आमदार निवडून आणण्या एवढी मतं नाही आहेत. भाजपाचेच लोक मतदार त्यांच्या मनात मनसेबद्दल सॉफ्ट कॉर्नर आहे, काय आहे माहिती नाही का, म्हणजे भाऊंना पण तो दबा धरून बसलेला वाघ वगैरे वाटतो असं त्यांच्या व्हिडिओतनं ऐकायला येतं. पण म्हणजे तो कुठेतरी एक ठाकरे कुटुंबियांबद्दल आणि त्यातल्या त्यात राज ठाकरे यांचं पूर्वीचं व्यक्तिमत्व, आताचं नाही म्हणणार पण पूर्वीचं व्यक्तिमत्व, बोलण्याची स्टाईल, एक आक्रमक स्वभाव याच्याबद्दल एक भाजपच्या मतदार वर्गात, महिला मतदारांमध्ये काहीतरी एक क्रेज आहे. आणि त्याच्यामुळे जिथे त्यांच्या तुलनेत शिवसेनेचे उमेदवार हे जे गल्लीबोळातले कार्यकर्ते बनून पुढे नेते झालेले असतात त्यांच्या तुलनेने मनसेचे उमेदवार सोफिस्टिकेटेड वाटतात. पण त्या मतांच्या जोरावरही आमदार निवडून येण्याची ताकद मनसेची नाही आहे हे वारंवार सिद्ध झालेलं आहे. पण न्यूसन्स व्हॅल्यू मात्र आहे आणि ही न्यूसन्स व्हॅल्यू तिचा फटका शिवसेनेला बसतोच, पण मनसेलाही त्याचा फायदा होत नाही. आणि जर महापालिकेच्या निवडणुकीत या दोघांचं भांडण, उबाठांचा लाभ असं जर चित्र राहणार असेल तर ते शिवसेनेला ते व्हायला नकोय. कारण आत्ता जी उबाठा सेनेची अवस्था आहे आचके देते, रोज कोणी ना कोणतरी पक्ष सोडून, आता तर दावोसचे सल्लागारही बहुधा टाटा गुड बाय करणार आहेत असं ऐकलं आणि अजितदादांचा हातातला घड्याळ बांधणार आहेत अशी चर्चा आली.
आता अशा प्रकारे जर आदित्य ठाकरेंना आणि शिवसेना उबाठा गटाला सोडचिठ्ठी दिली तर सोडचिठ्ठी देणारे चतुर का वेडे हे कोण आहेत हे ठरवायला पाहिजे. पण असं असताना मनसे आणि शिवसेना यांच्यामध्ये मतविभागणी होऊन महापालिकेच्या निवडणुकीत उबाठा सेनेला नवसंजीवनी देण्याचा मूर्खपणा शिवसेना करणार नाही. आणि कदाचित मनसेलाही वाटत असेल की आपल्यासाठी ही महापालिकेची निवडणूक करो या मरो, म्हणजे या निवडणुकीत जर जागा आल्या नाहीत तर एक पक्ष म्हणून मनसेचे अस्तित्व संपुष्टात येईल, एक संघटना म्हणून ते चालू राहील, पण एक राजकीय पक्ष म्हणून ही, कारण इतके सलग भोपळे फोडल्यानंतर किंवा एका बोटावर मोजण्या एवढ्या जागा मिळाल्यानंतर राजकीय पक्ष टिकून राहणं हे अवघड ठरतं आणि त्यामुळे दोघांना ही गरज भासली असावी. आधी ही गरज जास्त भाजपला होती, आता ती गरज जास्त शिवसेनेला आहे. आधी शिवसेनेला मुख्यमंत्रीपद महत्त्वाचं होतं, आता भाजपकडे मुख्यमंत्रीपद आहे आणि त्यामुळे हा स्नेह निर्माण होणं आणि त्या स्नेहामुळे भोजन एकत्र घेणं हे स्वाभाविक आहे. पण यामुळे मतांची बेरीज होणार का? एकत्र येऊनही जर कार्यकर्त्यांमध्ये विसंवाद राहिला तर तोटा होणार, हे आपल्याला येणाऱ्या महापालिकेच्या निवडणुकातच दिसणार आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि हा चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा MH 48.